शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. तर आज जो आपला डाळिंब बागेमधला जो विषय आहे तो म्हणजे सध्या जे उन्हाळ्याच्या बहरमध्ये ज्या बागा रेस्टवरती होत्या, काही झाडांना पहा की अतिशय असा ताण बसलेला आहे. कारण हे आपण आज जे आहे ते माझ्या स्वतःच्या बागेत आहोत. ही माझी दीड एकर फळबाग आहे, डाळिंब फळबाग. आणि जमिनीचं मातीचं जे क्षेत्र आहे, मातीचं जे गुणवत्ता जी आहे ती माझ्या ह्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आहे मित्रांनो. तर इकडे पाहू शकता, इकडे पश्चिम दिशा आहे, इकडे थोडीशी चांगल्या क्वालिटीची जमीन आहे, थोडं काळवाट आहे. आणि आपण सध्या जे उभा आहोत या ठिकाणी प्युअर खडक आहे बघा, प्युअर खडक आहे. आणि इकडे पूर्व साईडला आपण पाहिलं असता ह्या साईडला जे आहे ते वरच्या प्लॉटमध्ये चुनखडीयुक्त म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटयुक्त जमीन आहे. असे वेगवेगळे प्रकारचे स्तर लागल्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये ज्या बागा रेस्टवरती सोडतो, पाणी बंद करतो झाडांचं, त्यावेळेस मातीच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार झाडांना वेगवेगळ्या प्रकारचा ताण बसतो बघा मित्रांनो. आपल्याला ह्या साईडला तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, ह्या साईडला जमीन चांगली असल्यामुळे, थोडीशी भरीव गाभ्याची जमीन असल्यामुळे ह्या साईडला जी झाडांची जी आता सध्याची परिस्थिती आहे ही अत्यंत चांगली आहे. ही वीस जानेवारी सॉरी वीस मे दोन हजार पंचवीसला ह्या बागेला पावसाचं पहिलं पाणी मिळालेलं आहे. वीस मेला मोठा पाऊस झाला होता आमच्या इकडे, त्यामुळे बाग जी आहे ती फुटलेली आहे आणि त्या दिवशीचाच बहर, पहिला पाण्याचा बहर आम्ही धरलेला आहे. तर या साईडला आपण बघू शकताय चांगल्या प्रकारे झाडाला कळी लागलेली आहे. पानांची झाडाची जी साईज आहे, केनोपी आहे, अत्यंत चांगल्या प्रकारची आहे. म्हणजे संपूर्ण बागेला उन्हाळ्यामध्ये एकाच प्रकारचा ताण दिला होता, पाणी बंद केलं होतं. परंतु ही जमीन जरा सुपीक असल्यामुळे या साईडला ताण इतका जास्त बसला नाही झाडांना. तर आपण दुसऱ्या ठिकाणी आपण पाहूया, थोडी खडकाळ जमीन आहे. तर ह्या साईडला जो आहे तो झाडांना ताण जास्त प्रमाणामध्ये, मी मागे एक व्हिडिओ बनवलेला आहे यावरच.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा प्युअर खडक आहे. अगदी या ठिकाणी मशागत करते वेळेस ट्रॅक्टरचं कोणतंही अवजार इकडे चालत नाही, फनपाळी चालत नाही, काय सुद्धा चालत नाही. तर या ठिकाणी जो आहे हा झाडांना ताण जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये बसलेला आहे. तर यावरती आपला जो आजचा जो विषय आहे तो म्हणजे ह्या अतिशय ताण बसलेल्या झाडांवर काय प्रक्रिया करायची. तर यासाठी आमचे गुरुवर्य श्री भागवत भाऊ पवार आणि एन आर सी पीचे शास्त्रज्ञ यांच्याशी चर्चा करून आम्ही थोडासा मार्ग काढला आहे मित्रांनो. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे झाड आहे, जास्त जे ताणावरती झाड जे गेलेलं आहे, ह्या झाडाला आपण कोणतीही ट्रीटमेंट करायची नाही. म्हणजे नैसर्गिकरित्या आता पहिलं पाणी दिल्यानंतर आपण हे झाड जे आहे हे स्वतःहून त्याच्या पद्धतीने त्याच्या ताकदीने हळूहळू पूर्ववत पदावर येते. आपण पाहू शकताय बारीक बारीक आता पालव्या फुटत, इकडे बघा, इकडे एक लहान कळीसुद्धा लागलेली आहे, इकडे बघा. हे हळूहळू असं पालव्या फुटत फुटत हळूहळू जसं त्यामध्ये थोडक्यामध्ये जीव येईल तसं ते हळूहळू इकडे बघा, ह्यासुद्धा फांदीला एक छोटीशी पालवी लागलेली आहे. तर असं हे त्याच्या पद्धतीने दवाखान्यामध्ये जसं मित्रांनो एखादा पेशंट असतो, बेशुद्ध अवस्थेत गेलेला एखादा किंवा कोमामध्ये गेलेला, तो पेशंट ज्याप्रमाणे त्याच्या पद्धतीने हळूहळू जसा शुद्धीवर येतो तसं हे जे झाड आहे शॉक बसलेलं, थोडक्यामध्ये शॉक बसलेलं म्हणू शकतो आपण, हे झाड आहे ते पूर्वपदावर येते. तर आपण यावर कोणतीही ट्रीटमेंट करायची नाही आहे, कोणत्याही नायट्रिक फॉर्मचं खत याला सोडायचं नाही किंवा काहीच करायचं नाही. जसं जसं हळूहळू ह्या झाडांच्या मुळ्या ॲक्टिव्ह होतील आणि जसं काडीमध्ये पाणी भरत जाईल खालून तसं हे हळूहळू बघा, ह्या इकडे बघा, आता ह्या काडीला बघा, आता वरतीपर्यंत पालवी फुटत गेलेली आहे. काही काड्या जळतात मित्रांनो, काही शेंड्यावरचे काटे जळतात. हे बघा, आता हे काटा मोडतोय. तसं थोड्याफार प्रमाणामध्ये होतं, नाही असं नाही, परंतु गेल्या वर्षीसुद्धा माझ्या ह्याच बागेला काही झाडांना असा एक्स्ट्रा ताण बसला होता, तेव्हासुद्धा आम्ही हीच ट्रीटमेंट केली होती. आपण पुढे पाहूया, पुढे काही झाडं आहेत की तर अशा प्रकारे पहा मित्रांनो, अशा झाडांचं जे आहे, जसं दवाखान्याचंच मी उदाहरण देतो की जे I C यूमधले वगैरे काही पेशंट असतात त्यांचं जसं प्रत्येक तासाला अवलोकन केलं जातं, त्याचप्रमाणे अशा झाडांचं दिवसामधून एक दोन चार वेळेस तरी बागामध्ये येऊन आपण बारीक अवलोकन करायचं आहे की पाहायचं आहे कुठंपर्यंत काडी फुटते. आता हे बघा, ही नवीन ब्रँच आहे, पूर्ण वरतीपर्यंत काडी फुटलेली आहे. तर शॉक जर अतिशय जास्त प्रकारचा बसलेला असला तर सर्वात महत्त्वाची एक पद्धत आहे की उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपली बाग जेव्हा आपण पाणी बंद करतो, झाडांची पानगळ जी आहे ती पन्नास साठ टक्के जेव्हा होते, सत्तर ऐंशी टक्के, तेव्हा आपण झाडांचा जो आहे तो ताण किती बसला आहे हे पण एक तपासण्याची एक वेगळी पद्धत आहे मित्रांनो. तर बरेच शेतकरी बागायतदार काय करतात, झाडांच्या बाजूने जाताना झाडाचा असा बाजूचा जो काटा आहे तो असा मोडून बघतात. तर ॲक्च्युली बाजूचा काटा मोडायचा नाही, तर शेंड्यामधला काटा बघायचा. सर्वात वरती शेंड्यामध्ये जो काटा असतो तर ह्या साईडला आहे मित्रांनो बघा. तर हा ताण बघण्यासाठी शेंड्यावला काटा बघायचा. हे बघा, शेंड्यावला काटा मोडत नाही, शेजारचे काटे साईडचे काटे मोडतात. जर झाडांना ताण बसते वेळेस जो आहे तो शेंड्यावरून तो ताण बसत बसत तो खाली येतो ताण, कारण शेंड्यावरचं जे काडी आहे, रिफिल काडी वगैरे आहे किंवा काटा आहे, तो शेंड्यावला काटा पहिला वाळतो आणि मग जसं जसं झाडाचं पाणी कमी होत जातं तसं झाड खालच्या साईडला बॉटम साईडला ते झाड सुकत येतं. तर आपण आत्तासुद्धा चेक करते वेळेस जे आहे बारीकपणे चेक करा. तिकडे नवीन एक काडी आहे बघा, ही काडी पूर्ण वरपर्यंत फुटलेली आहे. म्हणजे ही काडी फुटलेली ही एक अदर ब्रँच आहे, नवीन काडी आहे, ही जुनी काडी आहे. ही सुद्धा बघा इकडेपर्यंत फुटलेली आहे मित्रांनो. आणि ह्या साईडचे थोडेसे डोळे फुगलेले दिसत आहेत, म्हणजे ही सुद्धा पालवी झाडांना फुटणार आहे. तर असंच बारीक अवलोकन करायचं, बारीक अभ्यास करायचा आणि आपण आपल्या शेतीचं किंवा आपण आपल्या बागेचं स्वतः अभ्यास करून डॉक्टर व्हायला बघायचं. जसं मराठीमध्ये म्हण आहे, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी किती दिवस आपण पिणार. त्यामुळे थोडाफार अभ्यास करून आपल्या आपल्याला आयडिया आली पाहिजे की आपल्या झाडांची परिस्थिती काय आहे, झाडं काय सांगतात. आपण बागेमध्ये गेल्यानंतर ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर झाडं आपल्याला काय ना काय सांगत असतात, परंतु ते आपल्याला समजलं पाहिजे की नक्की झाड आपल्याला काय सांगतंय. तर हे केव्हा कळणार, जेव्हा आपली डेली दिवसातून जास्त वेळ आपण जेव्हा बागेमध्ये वावरू, बारीक निरीक्षण करू, तेव्हाच हे माहिती पडणार. तर बघा मित्रांनो, हे सुद्धा एक तर त्याच प्रकारचं झाड आहे. इकडे कळीसुद्धा लागली, इकडे बघा कळी लागलेली आहे इकडे, आणि हळूहळू हे झाडे पूर्वपदावर येतं. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनेल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.